नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवणं ही काळाची गरज आहे आणि त्याच हेतूने मी आज हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आज आपण हा थंबनेल म्हणजे जो व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्याला समोर बघायला भेटला आणि त्यावर तुम्ही क्लिक करून या व्हिडिओमध्ये आलात तर यावरून मी सांगू शकतो की आपण एक निस्वार्थी माणूस आहे. कोणत्याही व्यक्तीचं चांगलं व्हावं अशी आपली भावना आहे आणि आपण एक समाजासाठी काहीतरी चांगलं दान आपल्या हातून घडावं असं आपल्याला नेहमी वाटत असतं आणि आपण जनसेवा हीच ईश्वर सेवा हे आपण मनामध्ये ठेवत असतो. तर मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला रक्तदान या विषयावर काही माहिती सांगणार आहे. कोणी रक्तदान करावं, कोणी रक्तदान करू नये आणि रक्तदान करणं किती महत्त्वाचं आहे आणि रक्तदान केल्यामुळे आपल्याला किती पुण्य लागतं, आपल्याला आपल्या शरीरावर त्याचे किती चांगले परिणामसुद्धा होतात, ते सर्व मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, रक्तदान केल्यानंतर असं नाही आहे की ज्याला त्या रक्ताची गरज आहे त्यालाच या आपल्या आपण दिलेल्या रक्तातून फायदा होणार आहे. तर मित्रांनो, फायदा हा ज्या व्यक्तीला गरज आहे त्याला तर होणारच आहे. फायदा म्हणजे त्याला तर जीवदान भेटणार आहे, तर आपल्याला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे, तर आपल्याला सुद्धा जीवदान भेटणार आहे. कसं? तर आपल्या रक्तामध्ये आयरनची मात्रा जर वाढली तर लोहाची मात्रा ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो जर वाढली तर आपल्याला हार्ट अटॅक हे येणं किंवा लिव्हरवर त्याचे परिणाम हे आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपण जर नियमित स्वरूपात म्हणजे प्रत्येकी 4 ते 6 महिन्याला आपण जर blood donate केलं तर आपल्याला यापासून खूप सारा फायदा आहे. तर मित्रांनो, रक्तदान करणं हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपण जे दान देतो मंदिरामध्ये असो किंवा कुठलं एखादं क्षेत्र असो, आपण तिथे जातो, दानधर्म करतो. तर मित्रांनो, तो दानधर्म हा पोटा पाण्याचा दानधर्म आहे, पण हा दानधर्म हा जीवाचा दानधर्म आहे. मित्रांनो, आपण जर रक्त दिलं तर कोणाचा तरी जीव वाचतो आणि कोणाला तरी नवीन जन्म भेटल्यासारखं पुनर्जन्म त्याचा होतो आणि जर ब्लड त्याला नाही भेटलं तर त्याचा जीवसुद्धा जातो. मित्रांनो, साधारणतः 15 ते 20% लोक आपल्या भारतामध्ये रक्त न भेटल्यामुळे आपला जीव सोडून देतात. तर मित्रांनो, आपण रक्त देणं खूप गरजेचं आहे, कारण हे रक्त कुठल्याही फॅक्टरीमध्ये बनत नाही किंवा कुठल्या कंपनीमध्ये बनत नाही किंवा कुठल्याही लॅबमध्ये बनत नाही, तर ते बनतं मानव शरीरामध्ये. आणि आपण मानवासाठी आपण स्वतःचं रक्त देणं हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. मित्रांनो, जर का कधी मानवाला प्राण्याचं रक्त चाललं असतं तर आपण बघतच आहोत की आता बाहेर किती प्राण्याची हत्या केली जाते, तर आपल्याला रक्ताची कमतरता भासलीच नसती. पण मानवाला मानवाचंच रक्त चालतं, त्यामुळे मानव धर्म हा आपला खरा धर्म आहे. त्यामुळे आपण रक्त देणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, रक्त कोण देऊ शकतं? तर याच्यामध्ये पण काही क्रायटेरिया आहे. त्या क्रायटेरियामध्ये आपण बसणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, विचार करा, आधीच तर लोक ब्लड देण्यासाठी नाकारतात. ते नाकारणारे लोक म्हणजे स्वार्थी वृत्तीचे असतात किंवा त्यांना कोणाचंही चांगलं व्हावं अशी त्याची मानसिक स्थिती कधीच नसते. कारण ज्याला त्या गोष्टीतून माहिती असतं की आपल्यालासुद्धा पुण्य मिळेल आणि आपल्या शरीरावर सुद्धा त्याचा फायदा होईल. आपल्या शरीरावर फायदा हा होतो हे सायंटिफिकरित्या प्रूफ आहे. पण जर फायदा पण नसता झाला तर असे कित्येक लोक आहे की त्यांनी दुसऱ्यांच्या जीवासाठी आपलं blood donate केलं असतं. कारण मित्रांनो, आपण जर blood donate केलं तर आपण केलेलं डोनेट रक्त हे साधारणतः 4 ते 5 आठवड्यामध्ये त्याची पूर्तता होते. मित्रांनो, 4.5 ते 5 लिटर रक्त आपल्या शरीरामध्ये असतं आणि त्यातून फक्त आपण 300 मिलीलिटर आपण एवढं रक्त दान करत असतो. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर याची पूर्तता आपल्या शरीरामध्ये होत असते आणि एकदा ब्लड दिल्यानंतर साधारणतः 3 महिने आपण blood donate करू शकत नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार होतो की या क्रायटेरियामध्ये कोण बसतं. तर या क्रायटेरियामध्ये 45 kgच्या वरती वजन असेल तो व्यक्ती blood donate करू शकतो आणि वय त्याचं 18 ते 65पर्यंत जो व्यक्ती असेल तो दानधर्म करू शकतो. मित्रांनो, आणि यामध्ये दानधर्म कोण करू शकत नाही? कोणाकोणाची खूप इच्छा असते पण त्यांना काही कारणास्तव त्यांचे शरीर त्यांना साथ देत नाही आणि त्यामुळे तो मोठा दानधर्म त्यांच्या हातून घडत नाही. तर ते व्यक्ती कोण असतात? ज्यांना 1 वर्षापूर्वी किंवा 5-6 महिन्यापूर्वी कावीळ झालेला असेल ते व्यक्ती blood donate करू शकत नाही, किंवा ज्यांना कॅन्सरचा त्रास असेल ते व्यक्ती blood donate करू शकत नाही, ज्यांना बीपीचा त्रास असेल, ज्यांना शुगरचा त्रास असेल ते व्यक्तीसुद्धा blood donate करू शकत नाही. तर मित्रांनो, ज्यांना लिव्हरचा त्रास असेल ते व्यक्तीसुद्धा blood donate करू शकत नाही. तर मित्रांनो, साखर बिमारी आणि उच्च रक्तदाब याचे असंख्य मरीज, म्हणजे घरामध्ये किमान एक तरी व्यक्ती असा असतो त्याला BP किंवा शुगरचा त्रास असतो. तर विचार करा मित्रांनो, असे आपल्या भारतामध्ये किती लोक आहेत आणि ते blood donate करू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या हातून पुण्य घडत नाही, पण आपल्या हातून ईश्वराने आपल्याला एवढं सुदृढ ठेवलेलं आहे. तर आपण नक्कीच दानधर्म करून या पुण्याचा आपण आपल्या आयुष्यामध्ये याचा मोलाचा फायदा आपल्याला नक्कीच होणार आहे. कारण देणारा घेणारा ईश्वर आहे आणि ईश्वर या प्रत्येक गोष्टीची नोंद त्याच्याकडे ठेवत असतो. तर मित्रांनो, मी माझ्या आयुष्यामध्ये साधारणतः मला 25 रनिंग आहे. तर मी जसं मला चांगलं समजायला लागलं त्यानंतर मी आतापर्यंत समजा 7 ते 8 वेळेस blood donate केलेला आहे. मित्रांनो, करण्याची खूप इच्छा आहे blood donate, पण काही कारणास्तव वेळेअभावी मी ते जाऊ शकत नाही किंवा करू शकत नाही. पण जेव्हा जेव्हा मला टाईम भेटेल, जेव्हा जेव्हा आमच्या गावामध्ये कुठं बी कॅम्प असेल तर मी नक्कीच blood donate करत असतो. किंवा वार्षिक मी जिथे कुठे ब्लड सेंटर असेल, blood donate सेंटर, तिथे मी जाऊन blood donate करत असतो. तर मित्रांनो, आपण blood donate केल्यानंतर एखाद्याचा जीव वाचतो. विचार करा मित्रांनो, एखादा गरीब व्यक्ती आहे, एखादा श्रीमंत व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला, गरीब व्यक्तीला गरज आहे, श्रीमंताला व्यक्तीला गरज आहे. तर काही राजकारणी लोक यामध्ये पडतात आणि श्रीमंताला ब्लड भेटतं, गरीबाला भेटत नाही. काही कारणास्तव त्यांना जीवसुद्धा सोडावा लागतो. आणि बँक असते, ठीक आहे, तर त्यांच्याकडं ब्लड अवेलेबल नसल्यामुळे ते पण काही कारणास्तव आपल्याला देऊ शकत नाही. तर मित्रांनो, ही अशी पूर्तता आपल्या भारतामध्ये पडू नये त्यासाठी आपण सर्वांनी हे दान करणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, खरंच एखाद्याचा जर जीव वाचत असेल, माझ्या मते जर एखादा कोणाचा दुश्मन जरी असेल त्याचा जीव वाचत असेल तर त्याने ब्लड त्याच्यासाठी देणं गरजेचंच आहे. मित्रांनो, याचं कारण असं आहे की ज्याचे त्याचे कर्म त्याला फेडावेच लागतात, पण आपण त्याला ब्लड दिल्यानंतर ईश्वरसुद्धा त्याला एक चालना देतो की तुला संकट आलं होतं, तू हे वृत्ती सोड. तर अशा काही गोष्टी आहे, त्यामुळे आपण blood donate करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हे कुठल्याही लॅबमध्ये बनत नाही, कारखान्यामध्ये बनत नाही किंवा कुठेच बनत नाही, ते मानवी शरीरात बनतं. आपण मानव धर्म हा खूप मोठा धर्म आहे, त्यासाठी आपल्याला blood donate करणं खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.